पण गावाला जेव्हा आपण आपल्या मायभूमीत आपल्या जमिनीवरती पाय ठेवतो तेव्हा जो काही फिलिंग असतो आणि जेव्हा काय आपण मोकळा श्वास घेतो तेव्हा सगळाच ताण निघून जातो प्रवासात. एवढं मात्र खरं.
A for
Apple,
B for C for D for E for
ball, cat, dog, bird.
सुप्रभात मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी कसं आहे, या दोन दिवसासाठी मुंबईत आलो होतो. एक दोन कामं होती ती उरकली. त्याच्यानंतर आपण काही थोडीफार शॉपिंग केली, गणपती बाप्पाच्या पूजेचं साहित्य घेतलं आणि फायनली आता आपण गावी निघालो आहे. सकाळच्या ट्रेनला बरोबर साडेसात वाजता मांडवी दादरला येते. तर मांडवीचा आपला आजचा प्रवास आहे. आई बाबा एक दोन दिवसानंतर येणार आहेत, त्यांची रिझर्वेशन आहे तर त्या रिझर्वेशन इथे येणार आहेत. माझं अजून एकदा येणं होईल दहीहंडीच्या निमित्ताने किंवा मध्ये एकदा दोनदा दोनदा येणं होईल, आगमन वगैरे आहेत मोठमोठी, तर तेव्हा मात्र मी येतो आवर्जून खास पाहायला. सो आत्ता मात्र मी गावी चाललो आहे. काल थोडंसं आपली शॉपिंग अर्धवट राहिलेली, दुकानं तेवढी म्हणतात ना गजबजलेलं नाही आहेत मार्केट, त्याच्यामुळे ऑप्शन असतात ना बरेच काही ऑप्शन आपण बघतो आणि ते आपण घेतो, तसं काही मार्केटमध्ये सध्या पाहायला मिळालं नव्हतं. असो आपण परत येऊ तेव्हा मात्र जाऊ. तर चला आता सकाळचे वाजलेत पावणे सहा आणि घरातून निघतोय. उशीर झालाय उठायला आणि आंघोळ वगैरे करून मस्तपैकी फ्रेश होऊन आता ट्रेन पकडायला चाललोय दादरला. सो चला बघूया आजचा हा आपला प्रवास गावाकडचा कसा होतो ते. म्हणजे दादरला आलो होतो, म्हटलं झटपट सकाळी सकाळी काय घरातून खाता नाही आलं ना, तर म्हटलं झटपट एकदा नाश्ता करून घेऊया. समोरच एक हॉटेल होतं, मेंदूवडा खातोय, इडली खातोय. सो हॉटेलचं नाव मला पण माहीत नाही आहे. मी आलो, उघडं होतं, एक पाण्याची बाटली घेतली आणि नाश्ता घेतला. चला झटपट नाश्ता उरकूया, इडली वडा आणि ट्रेन पकडायला जाऊया, कारण सव्वा सात झाले आणि साडेसातची ट्रेन आहे आपली.
सेवन तेरहवा एस सिक्स चौदहवा एस फाइव पंद्रहवा एस फोर सोलहवा एस थ्री सत्रहवा एस टू अठारहवा एस वन उन्नीसवा जनरल डिब्बा बीसवा इक्कीसवा और थ्री बाईसवा one zero one zero three nine Mumbai Madgaon express via Konkan rail number एक
आज बऱ्यापैकी गर्दी आहे रविवार असल्यामुळे.
हा बघ ना गर्दी.
मंडळी आत्ता येऊन पोचलोय खेडला. जेव्हा आपण ट्रेन पकडली त्याच्यानंतर थोडीशी गर्दी होती. उभ्या उभ्याने मानगावपर्यंत प्रवास झाला. त्याच्यानंतर आत्ता कुठेतरी हळूहळू आपल्याला बसायला मिळाले. थोडंसं आरामात चढल्यामुळे आणि उशिरा घरातून निघाल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. नाहीतर जर सी एस टीला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला गेलो असतो तर तिथे मात्र बसायला मिळालं असतं. असो आता खेडला पोचलो आहे. थोडंसं आजचा प्रवास काहीसा बोरिंगसा वाटतो, कारण रात्रभर मी काल थोडंसं काम पण माझं उरकायचं होतं, सगळ्याच गोष्टी जागरण होतं. सो फायनली खेडला पोचलो. आता पुढे बघूया किती वाजता पोचतो आपण संगमेश्वरला. जमलं तर चिपळूणला एक उतरायचं आहे, एक काम आहे छोटंसं, मित्र येणार आहे भेटायला. तर चिपळूणला उतरलं तर ते मात्र पण बघूया आपण पुढे आता कसं काय होतंय ते. चला, थोडासा बोरिंग प्रवास झाला, पण आता गावाला आलोय ना, म्हणजे गावावरून मुंबईला जाताना तर पाऊस होता, पण आता बघा पाऊसच नाही आहे, लख्ख प्रकाश पडलाय. चला आता चिपळूणला पोचल्यावरती बघूया काय होतं ते. हा तर मंडळी चला घरी पोचलोय आणि आज सकाळी लवकर <clears throat> उठल्यामुळे कसं जागरण झालंय. बरं, चिपळूण आल्याच्या नंतर आपण लेन्स घ्यायला चिपळूणला उतरलो तर तिथे आपला मित्र आहे शुभम, त्याच्याकडून आपण कॅमेऱ्याची लेन्स घेतली आणि फायनली घरी आलो आहे. तो आजचा प्रवास आहे ना थोडा नक्कीच थोडा बोरिंग वाटला, मे बी जागरण असल्यामुळे, नाही तर नक्कीच प्रवास मजा येते प्रवासाला. पण कधी कधी आहे ना आपण थकलेलो असतो, आपल्यामध्ये एनर्जीच नसते, तसंच काहीसा प्रकार झाला आणि जाम दमायला झालं आहे आज खरं तर. आता डोळ्यावरचं माझ्या चेहऱ्यावरची झोप तुम्ही पाहू शकत असाल, असं वाटतं की आता फ्रेश झालो आहे आणि वाटतं की आता मस्तपैकी झोपून जावं. पण असं थोडा वेळ बघूया. आता गावाकडे आल्याच्यानंतर असा मोकळा श्वास घेतला ना की भारी वाटतं, मग रिफ्रेशिंग वाटतं. पण मुंबईतून जोपर्यंत आपला प्रवास होत असतो थोडासा हेडेक होतो, डोकं दुखतं वगैरे असा प्रकार होतो कधी ना कधी प्रवास, तेवढा मात्र खरा. पण गावाला जेव्हा आपण आपल्या मायभूमीत आपल्या जमिनीवरती पाय ठेवतो तेव्हा जो काही फिलिंग असतो आणि जेव्हा काय आपण मोकळा श्वास घेतो तेव्हा सगळाच ताण निघून जातो प्रवासात, एवढं मात्र खरा. तुम्ही जेव्हा गणपतीला याल तेव्हा मात्र तुम्ही स्टेशनला उतरल्यानंतर जेव्हा तुम्ही वा गावात याल, त्याच्यानंतर वाडीत याल, त्याच्यानंतर घराजवळ याल, त्याच्यानंतर जे काही फिलिंग असते ना ते शब्दात वर्णन करू शकत नाही. असो मंडळी, आज आहे ना पाऊसच कुठे गायब झालाय. खरं तर आज दिवसभर पाऊस पडला नाहीये. हां, अच्छा वेदा काय झालंय? अरे वटवागुळ चिकटलंय, शॉक लागलाय त्याला, बापरे ते खतरनाक दिसतंय, वटवागुळ चिटकलंय इथे. चल चल चल, तसं इलेक्ट्रिसिटीला ते वटवागुळ चिटकलेलं आहे, पण आता ते झूम करून दिसेल की नाही माहित नाही. लाईट गेली होती उद्या? लाईट गेली होती, मग आता मेलय. अरे बापरे, खतरनाक आहे. हे नोटीस करून दिलं पाहिजे आपल्या जे लाईटमन वगैरे आहेत त्यांच्याकडे. पण थोडंसं डेंजरस वाटतंय, वटवाघूळच चिटकलं असं मस्तपैकी दोन्ही हात करून, बिचारा उडत असेल तर ते चिटकलं असेल असं. चला, सो आता कसं आहे, दिवसभर पाऊस नाही आहे शेतावरती, आता बघूया पाणी साचलंय किंवा काय, पाणी कितपत आहे. कारण आता ना उन्हाळा असंच जर राहिला आठवडाभर तर नंतर ना ना शेतातली रोपं करपतात जे आपण लागवड केली आहे ती. चला, इकडे बघा, हे आमचं शेत आहे. शेतातले बाप रे, पाणी सगळंच आटालंय बऱ्यापैकी, पण ओलावा मात्र आहे. आठवडाभर तरी राहू शकतात हे रोपं चांगली टवटवीत. नंतर आठवड्याच्या पुढे जसं जसं ऊन वगैरे पडेल तसं तसं मग पिवळी रोपं होतील, मग प्रॉपर धान्य येत नाही रोपांना. पण इकडे आहे ना मंडळी, अळू होते. आता ऊन लागतंय ना, ऊन लागून लागून बघा कसं झालंय असं. हा बघा, इकडे पण आमचं एक शेत आहे ना, ते एवली एवलीशी बघा तेरा आले, अळू आलेत, खाजीर अळू. याचं आम्ही फतफत बनवलं होतं लास्ट टाइम. इकडे बघा रानकेळी पण जोमाने वाढल्यात. आता श्रावण सोमवार शनिवार आहे ना, ह्याच्यावरतीच उपवास सोडतात. एकदा आपण घरी श्रावण थाळी बनवू आणि मग ती तुम्हाला नक्कीच दाखवू. कारण कसं आहे, सध्या श्रावण सुरू आहे आणि श्रावणात असं मस्तपैकी रानभाज्यांवरती देखील ताव मारला जातो. मग ते अळूचं फतफत असू दे, कवळा असू दे, टाकळा असू दे. भारंगी उपवासाला नसते मात्र, पण टाकळा आणि कवळा उपवासाला केळीच्या पानावरती असतोच असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या उपवासाला नक्कीच असतात. सो त्यापैकी हा टाकळा आणि कवळा आम्ही तर आवर्जून ही भाजी करतो आणि खातो मस्तपैकी. तर का टाकळा आणि कवळा तर आपण भाजी ऑलरेडी बनवली आणि तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन आपल्या चॅनलवरती तो आहे. आज जर आहे ना व्हिडिओमध्ये एनर्जी देखील कमी लागते, कोणास ठाऊक, जागरणं जागरणं सातत्याने ट्रॅव्हलिंग या सगळ्या गोष्टींमुळे आहे ना नक्कीच तब्येतीवर फरक पडतो. जर आजारी पडलो तर मग काय खरं नाही, <laughs> मग आपल्या ब्लॉगमध्ये प्रचंड गॅप होईल. असं असं देव न करू, आपण फिट अँड फाईन राहू आणि लोकांना घर बसल्या कोकण दाखवत राहू, एवढीच देवाकडे प्रार्थना. आहा, आमच्या हळदीची पानं जशी जशी मोठी होत आहेत ना तसं तसं भारी वाटतंय. झकास, एकदा कधी गणेश उत्सव येतोय आणि आपण उकडीचे मोदक करून खातोय असं झालंय, जबरदस्त. तर मंडळी, ह्या पावसाळ्यादरम्यान बऱ्याच अशा वनौषधी या गौंडाला आमच्या असतात. त्यापैकी बऱ्याच अशा, आता ही तर आम्ही असंच घोड्याची जीभ वगैरे म्हणायचो, ही नाही, ही याला वेगळं काहीतरी म्हणतात. घोड्याची जीभ कशी असते बघा, ही ही घोड्याची जीभ अशी छोटी, याला काहीतरी आम्ही दुसरंच म्हणतो, पण हे मजा यायची. हे लहानपणीच्या खेळातले सगळे सवंगडी आहेत आमचे. <laughs> बरं इकडे बघा, हे कुठलं तरी औषधी झाड आहे. हो नक्कीच, थोडंसं आयडेंटिफाय नाही होत आहे. तुम्हाला जर माहीत असेल या झाडाबद्दल तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला, आता भरपूर प्रकारची वेगवेगळी झाडं. हे बघा, ही घोड्याची जीभ, आम्ही हे घेऊन आता मस्तपैकी असं खेळायचो. तर मंडळी हे बघा, याला आहे ना आमच्याकडे देवतरे म्हण देवतेरं म्हणतात. हे पण अळूच्याच प्रकारातलं आहे. तर हे आमच्या इकडे खात नाहीत. आणि याच्यावरती बघा किती सुंदर स्पॉट आहेत, भारी वाटतं बघायला. जेव्हा जेव्हा हे तेरं बघतो तेव्हा असं कौतूहल मनात येतं बघा किती निसर्गामध्ये काय काय किमया आहे. याला देवतरं म्हणतात. असे बघा रेड व्हाईट स्पॉट असतात. असं सुंदर फुलपाखरू गेलंय, उडतंय.
असं भारी उडत होतं ना फुलपाखरू. बरं, गावी आलो आहे आणि पाऊसच गायब झाला आहे, असं काहीसा आजचा दिवस आहे. गावाकडे देखील प्रचंड गरम पण होत आहे आता. पाऊस गेला ना की नक्कीच गरम होतं. पण आता बघूया पाऊस कसं गणपती उत्सवात मात्र हजेरी लावेल असे जुनी म्हातारी माणसं सांगतायत. आता पाऊस आला किंवा काय असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट मात्र नक्कीच देऊ. आणि सध्या श्रावण महिना आहे तर ऊन पावसाचा खेळ चालूच असतो, पण अच्छा आज दिवसभर तर बिलकुल पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे काय खरं नाही. बघू पुढच्या महिन्यात पावसाचं वातावरण नक्कीच बनेल. चला मंडळी, घरी आलो आहे आणि विहाची मस्ती सुरू आहे. विहा विहाला आहे ना, हां विहा सरळ बसत नाही ॲक्च्युली, तिला मी मांडी घालून बसायचा प्रयत्न करतो, पण विहा तो वाकडेच पाय करते.
सरळ बस. तशीच बस.
ए फॉर
Apple,
आता म्हण
A for,
apple,
B for, C for, D for, E for
ball, cat, dog, bird,
हत्ती.
Adi, four,
हां, F for,
frog बोलली.
G for,
Dude,
H G H H for,
hand,
I for,
ink,
J for,
Dude,
काय म्हणते?
Dude,
देऊल.
Dude,
जेऊ काय तर असं काहीतरी आहे. J for, K for,
apple,
K K
cat, bunda.
बंद कर, बस झालं. <laughs> मी मी पप्पालाच येत नाही तर बंद कर म्हणते. अरे माझी स्वीट, अरे बापरे, बिघडली बिघडली. असं आम्ही असं कधी असतो ना तर ए बी सी डी वगैरे तिला सांगत असतो. अ आई पण शिकवतोय, पण एक दोन तीन आणि वन टू थ्री हे सगळं तिचं चालू आहे आता. तर सोनाली ना तिचे टास्क घेत असते असे, हा ना.
ये ये.
आता विहाला भूक लागली तर चला आपण. चला मंडळी, आज गावाला तर आलो आहे आणि दुपारी आल्याच्या नंतर थोडंसं फ्रेश वगैरे चाललो आहे, थोडंसं जेवलो आहे. पण जागरण झाले ना एवढं भारी, म्हणजे थोडंसं मानगावपर्यंत उभ्या उभ्यानं चालू. पण आजचा बोरिंग झालेला प्रवास, गावाकडचं संध्याकाळचं वातावरण आणि विहाच्या थोड्या गप्पा गोष्टी, आजचा असा व्हिडिओ झाला आहे. आणि आईबाबा आहेत ना उद्या गावी येणार आहेत, सो आपण बघूया उद्याचा व्हिडिओ आपण पण बनवू. आता डेली ब्लॉग जर तुम्ही सांगत असाल तर आपण नक्कीच बनवू. प्रत्येक चाकरमान्याला चाहूल लागली आहे ती गणपती बाप्पाच्या आगमनाची, तर नक्कीच आपले येणारे काही व्हिडिओज असतील गणेश उत्सवाच्या अगोदरचे, कसं कोकणात काय तयारी असते किंवा काय उत्साह असतो ते मात्र आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. सो मंडळी, हा व्हिडिओ तर इथपर्यंतच होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. काळजी घ्या.